नमस्कार मंडळी, सध्या मनोरंजन कला विश्वामध्ये लगीन घाई पाहायला मिळत आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवरील नवे लक्ष, चूक भूल द्यावी घ्यावी, जय देवा श्री गणेशा यासारख्या अनेक मराठी मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे ऋतुजा लिमये ही नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. ऋतुजाने तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. ऋतुजाचा नवरा ऋषिकेश पाटील हा सुद्धा अभिनेता आणि निर्माता म्हणून ओळखला जातो. अभिनेत्री ऋतुजा लिमये व तिचा नवरा ऋषिकेश पाटील हे गेल्या 4 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. दोघांनीही काही महिन्यांपूर्वीच प्रेमाची कबुली दिली होती. ऋतुजा आणि ऋषिकेश लग्नबंधनात अडकले असून त्यांनी आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. त्यामुळे अभिनेत्रीच्या फोटोवर चाहत्यांनी व कलाकारांनी आनंदाचा वर्षाव केला आहे. तर मंडळी, तुम्हाला ऋतुजा आणि ऋषिकेशची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.